हॅलो फ्रेंड्स, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर येथे ना आम्ही वॉटर पार्कला गेलो होतो आणि हे आमच्या जवळच आहे, शिर्डीजवळ. तर येथे आम्ही गेलेलो होतो आणि आधी आम्ही गेलेलो होतो, तुम्ही बघितले असेल ते व्हिडिओ, सपना आणि आम्ही गेलेलो होतो. पण सुरेखाताई आणि प्रियंका नव्हत्या आलेली, त्या दोघी राहिल्या होत्या यायच्या. तर मग त्या आल्याच्यानंतर पुन्हा प्लॅन ठरला की जायचं का म्हणून तिथे परत. आणि मग सपनाचं आमचं ठरलं जायचं, पण तरी पण सगळे म्हणत होते परत परत नको तिथे डबल डबल. म्हणजे माझे मिस्टर तर नकोच म्हणत होते, डबल डबल तिथे नको, आपण दुसरीकडे जाऊ. पण तरी पण म्हटलं चला जवळ आहे म्हणून, कारण की मुलांना घेऊन लांब पॉसिबल नाही होत. आम्ही दुसरीकडे पण ठरवलं होतं, बघितलं होतं एक रिसॉर्ट, पण ते खूप लांब होतं. मग मुलांना बघून इतकं आवरत पण नाही लवकर लवकर आणि जाऊन येऊन शक्य पण नाही होत. तर त्याच्यामुळं म्हटलं चला इथे जवळ आहे तर इथेच येऊ एन्जॉय करून. तर मग त्याच्यामुळं मग पुन्हा आम्ही ठरवलं तिथे जाण्याचं आणि मग तिथे गेलो आम्ही. तर मागच्या वेळेस पहिल्यांदा गेलो ना तर तिथे खूप म्हणजे गर्दी नव्हती, तर त्याच्यामुळं आम्ही म्हटलं परत जाऊ, कारण की गर्दी नसल्यावर भारी वाटतं. आणि यावेळेस गेलो ना तर गर्दी होती तिथे. तर सपना म्हणते आपण म्हणजे गर्दी नाही राहत म्हणून इथे आलो, पण यावेळेस नेमकं गर्दी होती, कारण की स्विमिंग पूलमध्ये कसं कोणी नसलं का छान वाटतं आणि असं जास्त जण असले थोडंसं हेच वाटतं. तर त्यामुळं आम्ही ना कोणी तिथं कमी म्हणजे मागच्या वेळेस नव्हतंच कोणी एवढं, तुम्ही आधीच्या व्हिडिओत बघितलं असेल, कोणी नव्हतं, त्यामुळे आम्हाला तिथे जायला भारी वाटलं. मग एन्जॉय पण छान करता येतो आणि मस्त वाटतं. आणि ह्यावेळेस बरीच पब्लिक होती, तरी पण मग एन्जॉय केला बऱ्यापैकी. आणि सगळे एकत्र आल्यावर ना म्हणजे असं ट्रिपला वगैरे कुठं जायला भारी वाटतं. आम्ही पहिले बरंच वेळेस जायचो ट्रिपला, पण आता कसं सगळ्यांचे मुलं झाले, सगळ्यांचे लहान लहान मुलं येतात, मग त्याच्यामुळं शक्यतो जायला जमत नाही असं बाहेर ट्रिपला. तर म्हटलं इथे जवळ एन्जॉय करून येऊ. आणि विराना खूप सुकली होती आणि तिला आम्ही जास्त पाण्यात वगैरे नाही खेळून दिलं, कारण की सर्दी पण होती आणि मम्मी ते नकोच म्हणले विराला जास्त पाण्यामध्ये, तर त्याच्यामुळं तिला ना नाही जाऊ दिलं पाण्यामध्ये. आणि इथे चाललं होतं आमचं सुरेखा ताईचं माझं, आम्ही सगळे इथे होतो. आणि माझे मिस्टर ना नव्हते आले आधी याच्यामध्ये, कारण की ना विराला ते बघत होते. आणि देवांश भार्गव आणि शिवांश यांना मम्मी बघत होती, म्हणजे प्रियांका पण होती, शिवांशला प्रियांका बघत होती आणि मम्मी पण बघत होती. आणि मिस्टर म्हटले मी पण लक्ष ठेवतो मुलांवर. मग आधी माझे मिस्टर नव्हते आले, पण नंतर आम्हीच त्यांना फोर्स केला की या म्हणून पाण्यामध्ये, म्हणजे तिकीट काढलेलं असतं मग वाया जातं असं मी त्यांना म्हणत होते, तिकीट वाया जाईल तुमचं, या या. मग बराच वेळ त्यांनी विराला सांभाळलं आणि जायच्या टायमाला थोड्या आधी मग ते थोडेसे पूलमध्ये आले. त्याच्या नंतर इथे ना आम्ही डान्स करत होतो. इथे खूप छान वाटतं, असं वाटतं पावसातच आपण मजा घेतोय, म्हणजे मजा वाटते पावसासारखीच.
छान वाटतं इथे पण, पण खूप थंड पाणी होतं. पूलमधून निघाल्याच्या नंतर ते थोडंसं गरम पाणी होतं आणि एकदम थंड थंड होतं आणि जास्त थंडी वाजली होती ते एकदम, तरी थोडंसं ऊन होतं म्हणून छान वाटत होतं. आणि कसं घरी तर आपण रोजच असतो, तर त्याच्यामुळे थोडंसं बाहेर जाऊन येऊन थोडीशी एन्जॉय केला आणि थोडा मूड पण फ्रेश होतो. घरात कसं रोजच तेच तेच काम, तेच तेच मुलं, रोज उठून तीच रुटीन, सगळं तेच तेच असतं. तर थोडंसं माइंड फ्रेश होतं असं बाहेर जाऊन आल्याच्यानंतर. त्याच्यामुळे आम्ही आधी पण गेलो आणि पुन्हा पण गेलो आणि आता परत नाही जाणार तिथं आम्ही. आता एखादं दुसरं रिसॉर्ट बघू. आता सगळे तर गेले, आता सुरेखाताई गेली, सपना गेली, आता प्रियंका आहे. आता प्रियंकाच्या डिलिव्हरीमुळे तर कुठं जाता येणार नाही आहे. म्हणजे मम्मी तर आहेच, पण आम्हाला शक्यतो जाता नाहीच येणार. तर तरी पण चालली अजून प्लॅनिंग जाण्याची. आणि आता तिची डिलिव्हरी झाल्याच्या नंतरच आम्ही असं लांब कुठंतरी टूर काढू. आणि ते सगळे डान्स एन्जॉय करत होते. आणि खरं तर छोट्या मुलांना बाहेर नेलं ना फिरायला तर ते पण ॲक्टिव्ह होत असतात आणि मुलं हुशार पण होतात, त्यांना समजतं पण बाहेर म्हणजे हुशारच होतात, ॲक्टिव्ह होतात मुलं लहान मुलांना. आणि तुम्ही बघितलं असेल व्हिडिओमध्ये ना, देवांश भार्गव इतके एन्जॉय करायचे. पण मी बराच त्यांचा व्हिडिओ कट केला, कारण की ना काय माहीत आता बरीच चाइल्ड प्रायव्हसी आलेली आहे आणि यूट्यूब छोटे मुलं जर आले ना व्हिडिओत व्हिडिओ डायरेक्ट डिलीट वगैरे करून टाकतं किंवा कमेंट्स ऑफ वगैरे असतात. तर त्याच्यामुळं आता मी ना जेवढे जेवढे पाण्यात उड्या मारत होते ना देवांश आणि ते बरंच व्हिडिओ मी याच्यामध्ये ठेवलेला नाही आहे. आणि माझा दिवाळीचा पण व्हिडिओ पूर्ण पूर्ण यूट्यूबने डिलीट करून टाकला. मी त्या व्हिडिओला टायटल दिलं होतं की नंदेची मुलगी आली म्हणून, असं टायटल होतं. छकुली आल्याच्यानंतर दिवाळीच्या दिवशी आणि दिवाळीचा पूर्ण लॉग होता, तर तो लॉग पूर्ण यूट्यूबने डिलीट केला, का तर छोटे मुलं व्हिडिओ होत होते आणि फटाके वगैरे वाजताना होते, तर त्याच्यामुळं यूट्यूबने माझा पूर्णच्या पूर्ण व्हिडिओ डिलीट केला. तर तसा माझ्याकडे तो व्हिडिओ आहे, मी काही कट करून छोट्या मुलांना कट करून तो व्हिडिओ पुन्हा अपलोड करेल, पण सध्या वेळच नाही भेटला. आणि हा पण व्हिडिओ आता आम्ही जाऊन 8-10 दिवस झाले असेल आणि मी तो आत्ताशी अपलोड करते, कारण की सगळे होते गडबड गोंधळ आणि इतकं व्हिडिओकडं काही लक्ष वगैरे देता आलं नाही, एडिटिंग वगैरे. तर हे व्हिडिओ असेच पडून होते, तर म्हटलं चला मोबाईलमध्ये ठेवण्यापेक्षा आपण एडिटिंग करून अपलोड करून देऊ. आता सगळे पण गेले आणि आता विरा झोपली, तर मग मी थोडंसं हळू आवाजातच व्हॉइस ओव्हर करत आहे. आणि इकडचा स्विमिंग पूल ना खूप खोल होता, म्हणजे ज्यांना पोहता येतं ना ते याच्यामध्ये उतरत होते. आणि आम्हाला म्हणजे इतकं हौस लागली होती याच्यामध्ये पण उतरायची, पण ते खूप खोल होतं आणि बघायचं होतं किती पाणी येतं. माझ्या तर पूर्ण मानेपर्यंत पाणी होतं. आणि तरी हौस होती, म्हणजे भीती पण वाटते आणि हौस पण येत होती की उतरून बघू याच्यामध्ये. तर मी उतरून बघ आणि तो यश तर एवढा लहान असून त्याला असं वाटायचं मी या पाण्यात उतरावं, तो पूर्ण बुडला असता. माझ्या पूर्ण मानेपर्यंत पाणी होतं हे. आणि पुढे गेल्यावर मी तर पाण्यामध्ये तरंगायलाच लागले, म्हणजे माझे पायसुद्धा खाली टेकत नव्हते, डायरेक्ट मी तरंगत होते. मिस्टरांनी मला धरलं म्हणून, नाही तर मला असं झालं होतं मी कधी इथून बाहेर जाऊ. मी पटकन कडेला आले आणि पटकन वर चढून बाहेर निघून घेतले, कारण खूप भीती वाटली होती पाण्यामध्ये, कारण मी तरंगत होते पाण्यामध्ये डायरेक्ट, माझे पाय पण पुरत नव्हते खाली. आणि म्हणजे नंतर भीतीच वाटली, इतकं खोल पाणी होतं ते, मानेपर्यंत येत होतं आणि नेमकं मिस्टरांनी हात सोडून देत होते. इतकी भीती वाटली होती एवढ्या खोल पाण्यात. मी पहिल्यांदा एवढ्या खोल पाण्यात उतरले होते. आणि इथून ना मिस्टर म्हणत होते आपण त्या साईडनी, तुला त्या साईडनी नेतो, तू तिथून वर चढ. म्हटलं मी नाही, मी इथूनच पटकन वर उडी मारून इथूनच चढून घेतलं. आणि खूप भारी पण वाटलं, म्हणजे मजा पण येते. आणि विरा होती इकडं प्रियंकाकडं, ती खात होती मस्त. आणि शिव पण होता. आणि ना मम्मी देवांश शिवांकडं लक्ष ठेवत, देवांश आणि ना भार्गवकडं लक्ष ठेवत असेल तिकडं पाण्यामध्ये. आणि मिस्टरने आम्ही जायच्या वेळेस मग थोडंसं स्विमिंग पूलमध्ये उतरले, कारण त्यांना म्हटलं तिकीट वगैरे काढलं आहे तर तुम्ही पण थोडंसं एन्जॉय करा, नाही तर तिकीट पण वाया जाईल असं पैसे भरलेले. तर मग त्यावेळेस ते थोडेसे याच्यामध्ये उतरले.
वीरा लय हुशार झाली आता, जुजू खेळती है ना? पडशी ना? काय तस नाही करायचं, पडशील. भीती वाटते बाबा पडली तर डायरेक्ट. वीरा काय ग, काय करते? वर नको येऊ, पडशील, माग सरक. बाबो वीरा गाडी चालवती तू? गाडी चालवती, हुशार परी आमची, गाडी चालवती बाबा. पडन पडन पडन. मम्मा मम्मा आण लवकर पॅन्ट पिवळी. हा आण ती छोटी, आण छोटी बरी, तीच छोटीच आण गरमट.